आणि आज राज्यात एक प्रकारे ड्रायडे आहे, कारण राज्यातील तब्बल वीस हजार परमिट रूम आणि बार बंद आहेत. राज्य सरकारनं वाढवलेले विविध कर आणि उत्पादन शुल्कामुळे हॉटेल इंडस्ट्रीवरती त्याचा वाईट परिणाम होतोय आणि इतकंच नाही तर लाखो रोजगार सुद्धा धोक्यात येत आहेत.
नेहमी वर्दळ असणारे परमिट रूम आणि बार सोमवारी बंद होते. त्यामुळे मद्यशौकीनांमध्ये नाराजी बघायला मिळाली. मात्र बंदचं कारणही तितकंच गंभीर होतं. राज्य सरकारने I am F एलवरील उत्पादन शुल्क तब्बल साठ टक्क्यांनी वाढवलंय. I am F L म्हणजे काय ते आता आपण बघूया. I am F L म्हणजे भारतीय बनावटीचं परदेशी मद्य. विदेशी प्रकारातील मद्य भारतात तयार केलं जातं. शहरी भागातील उच्च आणि मध्य वर्गामध्ये I am F एलची लोकप्रियता जास्त आहे. Whisky, rum, brandy, gin, vodka ही विदेशी मद्य भारतातील ब्रँड्सद्वारे तयार केले जातात. भारतात व्हिस्कीचे चाहते जास्त आहेत. I am F एलवरील उत्पादन शुल्क साठ टक्क्यांनी वाढवल्यामुळे व्हिस्कीच्या क्वार्टरची म्हणजे एकशे ऐंशी एम एलची किंमत आता वाढलेली आहे. उत्पादन शुल्क वाढल्यामुळे सध्या एकशे वीस ते एकशे पन्नास रुपयांना मिळणारं I am F L मद्य दोनशे पाच रुपयांपर्यंत महागलंय. तर दोनशे दहा ते तीनशे तीस रुपयांपर्यंत मिळणारं प्रीमियम ब्रँडचं मद्य आता कमीत कमी तीनशे साठ रुपयांना मिळणार आहे. मात्र मद्याच्या याच वाढत्या किमतीमुळे ग्राहक बारमध्ये येण्याची शक्यता कमी होत चालली आहे. त्यामुळे बार मालकांच्या डोळ्यात अश्रू आले.
मैंने करोड़ों रुपए लोन लेके मैंने भरा है, लेकिन आज अगर हमारे बिजनेस बंद होएगा, बंद होने के कगार पर ही है. ये जो मैं ये बोल रहा हूँ, मैं मतलब इतना मैं सोच के कर रहा हूँ कि अगर होटल इंडस्ट्री बंद होएगा तो क्योंकि हमको ये लाइन में चालीस साल हो गया, चालीस साल से अभी कोई मैं नया बिजनेस चालू नहीं कर सकता हूँ.
दुकानात आणि बारमध्ये मिळणाऱ्या मद्याच्या किमतीत प्रचंड तफावत असते. एका क्वार्टरची किंमत जर दुकानात दोनशे रुपये असेल तर बारमध्ये तिची किंमत पाचशे ते सहाशे रुपये इतकी होऊ शकते. बारमधील स्टाफ, खर्च, लायसन्स फी यामुळे बारमध्ये मद्याची किंमत जास्त असते. मात्र वाढत चाललेल्या या किमती ग्राहकांच्या आवाकाच्या बाहेर चालल्या आहेत. त्यामुळे परमिट रूम आणि बारमध्ये येणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर घटण्याची शक्यता आहे. परिणामी बार बंद पडून तिथे काम करणाऱ्यांचा रोजगार हिरावला जाऊ शकतो. सुमारे चार लाख वेटर, कुक, मॅनेजर, सफाई कामगार यांचे रोजगार धोक्यात येऊ शकतात.
नोकरी म्हणजे हॉटेलमध्येच भेटते, बाकी कुठे आम्हाला नोकरी भेटत नाही, कारण आम्ही शिकलेलो नाही आहे. मग आम्हाला एक हॉटेल असं आहे की आम्हाला बाहेर तिथं आम्हाला नोकरी भेटते आणि असं जर झालं तर आम्ही पण बेरो बेरोजगार होऊ. आमचे कर्ज आहेत, मुलांची शाळा, आम्ही आमची फॅमिली कशी सांभाळायची?
मद्याच्या वाढत्या किमतीमुळे अनेक मद्यशौकीन कमी किमतीच्या मद्याचं सेवन करू शकतात. त्यामुळे बनावट दारूची तस्करी वाढण्याची शक्यता आहे. ही दारू जीवघेणी ठरण्याची शक्यता नाकारता येत नाही. गावठी दारूला रोखण्यात आजही पोलीस आणि उत्पादन शुल्क विभाग पूर्णपणे यशस्वी ठरलेला नाहीये. अशातच मद्याच्या किमतीत वाढ झाल्यामुळे गावठी दारूची तस्करी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता सरकार कोणती भूमिका घेतं याकडे हॉटेल व्यावसायिकांचं लक्ष लागून राहिलंय. Bureau report, news eighteen Lokmat.